नमस्कार. आज दिनांक 28/2/2024, वार बुधवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी रेसिड्यू फ्री, कीटकनाशक मुक्त ह्याचा हा जो संकल्प आपण एक वेगळा तयार केला की जेणेकरून माझ्या रेसिड्यू फ्री शेतकऱ्यांना, रेसिड्यू फ्री उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना युरोपवर अवलंबून राहावं लागत होतं आणि ज्यावेळेस युरोपचे बाजार ढासळतात त्यावेळेस त्या मालाची किंमत ह्या स्थानिक बाजारपेठेमध्ये त्यांना योग्य मिळत नव्हती. कारण एवढी मेहनत केलेली फळं ज्यावेळेस आपण बाजारात पाठवतो त्यावेळेस रासायनिक खतांच्या बरोबरच त्याची तुलना होते, हे चुकीचं होत आहे. आणि म्हणून त्याला आपण एक वेगळा निर्णय घेऊन आपल्या खाणारापर्यंत हा रेसिड्यू फ्री कसा आहे, कीटकनाशक मुक्त आहे, त्याची जनजागृती करायला चालू केली आणि त्याचा एक रिझल्ट हा आपल्याला पाहायला मिळायला लागला. खरं तर आता डाळिंबाचे रेट थोडेसे मंदीकडे चाललेले आहे. त्याचं कारणही तसंच आहे. काही ठिकाणी पाऊस होतोय, काही ठिकाणी गारपीट होते. वेगवेगळ्या राज्यात ही परिस्थिती चालू असताना Rajasthan मध्ये जर आपल्या मार्केटचा मी दररोजचा इतिहास पाहिला तर 10-10 हजार कॅरेटची आवक आपल्याकडे आता तिथं चालू आहे. लहान गोटी माल 20 आणि 25 रुपये किलो तिथं स्टार्ट होत आहे. तेच माल त्याच क्वालिटीचे रेसिड्यू फ्री म्हणून आम्ही ज्यावेळेस विकतोय त्यावेळेस ते 60 आणि 65 रुपयांनी स्टार्ट होत आहे. आणि डायरेक्ट खालची गोटी ज्यावेळेस आपली गेले, खालची रास निलाव झाल्यानंतर पुढची रास 100 रुपयांनी स्टार्ट होते. आज 170 रुपयापर्यंत रेसिड्यू फ्रीचा माल गेला, पण खरं तर त्याची क्वालिटी जेवढी युरोपवाल्याला चालती तशा क्वालिटीची नसताना फक्त तो रेसिड्यू फ्री होता म्हणून त्याचा 131 रुपये ॲव्हरेज पडला. आजही Gujrat मध्ये टॉप माल आहेत तिथं 80-85 रुपयाची सरासरी त्यांना अशा मालाची पडते की जो टॉप आहे. असे जर माल इथं जर आले आजही 150-160 रुपयाचा ॲव्हरेज पडल. फक्त ते रेसिड्यू फ्री म्हणून जर विकला आणि खरोखर तो असेल तर सर्टिफिकेट आपल्याला घ्यावं लागणार आहे. आणि म्हणून हे सगळं जे वादळ आम्ही तयार करतोय ते आपल्यासाठी तयार करतोय आणि म्हणून वेगवेगळ्या भागातनं शेतकरी आता कॉन्टॅक्ट करायला लागलेले आहेत. हे वादळ ज्यावेळेस तयार होईल तर आपल्याला युरोपला माल पाठवण्याची गरज पडणार नाही आणि जर गेलाच तर त्या स्थानिक बाजारपेठेपेक्षाही 10-20 रुपयांनी अजून जास्त गेला पाहिजे. आज मी पाहिलं की स्थानिक बाजारपेठेमध्ये बाजार चांगले आहेत आणि युरोपला बाजार कमी आहेत. हे ज्यावेळेस मला जाणवलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं आता शेतकऱ्याला न्याय भेटायला लागला ही भावना आता माझ्या मनामध्ये तयार व्हायला लागली आणि खऱ्या अर्थानं जे उत्पादन करतो त्याला ती भावना तयार व्हायला लागलेली आहे.
आणि म्हणून आता गोटीचे रेट सध्या सगळीकडेच कमी आहेत. Gujrat मध्ये पण कमी आहेत, Rajasthan मध्ये कमी आहेत आणि महाराष्ट्रातही कमी आहे. पण इतर जर माल पाहिले तर 25-30 रुपये ते वर 60, 70, 80, 100 रुपयापर्यंत माल चालले आहेत. पण पाण्याचा ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे तो माल कच्चा बाजारपेठेत आला तर विकला जात नाही, अशी परिस्थिती आहे. सुकलेले जर माल असेल तर त्याच्यावर नक्कीच परिणाम आहे, पण ज्याचा पाणीदार माल आहे त्यांना मी आजही आवाहन करेल की आपण विरळ विरळून काढा, रेट पडणार नाहीत. फक्त आता वेगवेगळ्या राज्यात अवकाळी पाऊस पडतोय, गारपीट होते, म्हणून ही मंदी आपल्याला नक्कीच जाणवते. पण रेसिड्यू फ्रीला बिलकुल मंदी नाही. आजही 131 रुपये ॲव्हरेज जातोय, याचा अर्थ जाग्यावरती तसे माल जर आता हे वादळ तयार नसतं केलं तर 80-85 रुपयांनी खरेदी झाल्या असत्या, परंतु आता आपल्याला 50-50 रुपये किलोचे रेट वाढतायत. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की ज्यांनी ज्या निर्णयापर्यंत युरोपला पाठवायचा जो माल तयार केला आहे त्याला आता युरोपपेक्षाही चांगली बाजारपेठ K. D. Choudhary डाळिंब यार्ड पुणेने तयार केली, त्याचा नक्की फायदा घ्या. आणि जो माल आज आपण तयार करताय रासायनिकचा, तर रासायनिकचा तयार करत असताना भविष्यामध्ये आपल्याही देशातल्या नागरिकांना विषमुक्त म्हणजे कीटकनाशक मुक्त रेसिड्यू फ्री माल आपण जर आणला तर उद्याच्या भविष्य काळामध्ये त्याचं एक वेगळं दालन आपण विक्रीची व्यवस्था ही निर्माण करू पाहतोय, त्याचा नक्की आपल्याला फायदा होईल. त्यामुळे इथून पुढे जर कोण बहार धरत असेल तर ऐन सीझनला सुद्धा 10-10, 20-20 हजार कॅरेट येतात, तेव्हा 4-4, 5-5 हजार कॅरेट जरी आपल्याला रेसिड्यू फ्री आली जून जुलै ऑगस्टला, तरीही आपण त्याचं ब्रँडिंग K. D. Choudhary हे ब्रँडिंग हे खाणारापर्यंत पोहोचवण्याचा जो संकल्प मी मनात निर्माण केला आहे तो सत्यात उतरण्याला थोडासा काळ जाणार आहे. 4-5 महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला दोन्हींची तुलना पाहायला भेटेल, त्याचा नक्की फायदा घ्या. आणि आता आवक वाढते, अवकाळी पावसामुळं आपल्याला थोडीशी भीती निर्माण होती, गारपीट झाली तर आपल्या मालाचं काय होईल. पण जर माल काढायला असेल तर काढा, गडबडून जाऊ नका. गारपीट कुठंतरी होती, सगळीकडे होत नाही. आणि जर आपण वाचलात तर रेट हे वाढून मिळणार आहेत, रेट पडणार नाहीत. ह्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती जास्त आहे, पाणी नाहीये. आणि अशा परिस्थितीत मी दोन्ही राज्याचा ज्यावेळेस विचार करतोय तेव्हा Rajasthan चा माल आता एक 15-20 दिवसात किंवा महिन्यात संपतोय आणि Gujrat चा जरी चालू झाला तरी Gujrat चा माल महाराष्ट्रातल्या मालाला जास्त तकलीफ करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आता इथून पुढं आपण माल विरळते ठेवा आणि आता पेमेंट सुद्धा आपण फास्ट केल्यामुळं आपल्या शेतकरी वर्गामध्ये एक शेतकऱ्यांचं समाधान मला पाहायला भेटतंय. त्यामुळं आपण असणारा तयार माल आपण K. D. Choudhary डाळिंब यार्ड पुण्याला पाठवा, कारण इतर मार्केटला आत्ता सध्या ग्राहक नसल्यामुळं आम्ही Indapur आणि Nashik चं मार्केट बंद ठेवू शकलो, कारण आम्हाला तिथं ग्राहकच नाहीये. पण पुणे ही बाजारपेठ नेहमी मी सांगतो की देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये लक्झरी रेल्वे आणि ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था ही भक्कम पुण्यामधून असल्यामुळं तुमची 2 कॅरेट असेल तरी देशाच्या कानाकोपऱ्यात आणि इज्जतमध्ये पोहोचू शकतात. त्यामुळं पुण्याकडे आवक बिंदास येऊ द्या, आपले पैसे करून देण्याची हमी आम्ही देतो. आणि आपली सेवा करण्याची आतापर्यंत आपण जी संधी दिली ही आता रेसिड्यू फ्रीची संधी आम्हाला द्याल. युरोपला माल पाठवण्यापेक्षा आपण पुण्यामधूनच देशात माल पाठवूया.
हेच मी कळकळीचं आवाहन माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.